नमस्कार shetkari मित्रांनो, Prachi Agroच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. खरं तर माझ्या हातात असलेला kanda हा आपल्या प्रत्येकाच्या आहारातील अतिशय महत्त्वाचा भाग. मात्र बऱ्याच वेळा तुम्ही बातम्यांमधून वाचलं असेल, ऐकलं असेल की kanda शेतकऱ्याला कधी रडवतो तर कधी हसवतो. हो, अशाच पिकाविषयीची माहिती घेण्यासाठी मी आज शिरूर तालुक्यातील शिंदेवाडी या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या समवेत आहेत shetkari आणि इंजिनियर दगडू टिकोळे साहेब. टिकोळे साहेब, आपलं मनापासून स्वागत.
नमस्ते नमस्ते.
खरं तर इंजिनियर आणि शेती ही दोन्ही तुम्ही जबाबदारी स्वीकारली आहे, पूर्ण करताय. तर शेतीमध्ये कोणकोणत्या प्रकारची पिकं करता याबद्दल थोडंसं काय सांगाल?
आम्ही फार तर kanda आणि दुसरं ऊस आणि थोडंफार बाजरी वगैरे, याच्या पलीकडे काही करत नाही, कारण आता आपलं काम करायला कोण नाही.
हां, ऊस. ok ok. हां हां,
जसं जमत तसं kanda, ऊस आणि बाजरी.
सर्व्हिस बघत बघत हे सगळे करत असतात.
हो हो सगळं.
kanda हे पीक खरं तर खूप छान दिसतंय आता बघितल्यानंतर वाटतंय. तर किती एकर kanda केला होता आणि कशा पद्धतीचा अनुभव आहे?
आपला साधारण एक 6-7 एकर kanda होता.
बर.
आता काढणी चालू आहे, काही झाले टाकून आणि थोडं मागे काय ते पण काढायचे बाकी आहेत.
हां हां, ok. कांद्याचं पीक घेत असताना आपण Prachi Agroचं कोणकोणती उत्पादनं या kanda पिकासाठी वापरली होती आणि त्याचे अनुभव कसे वाटले?
आपण सुरुवातीला कृषी वरदान पहिल्या डोसला, दुसऱ्या डोसला कृषी क्रांती आणि ओकेचं एक टॉनिक फवारलं होतं.
बर. हां, बर.
तर रिझल्ट चांगला दिसतोय, कलर चांगला आहे यावर्षी कांद्याचा आणि साईज पण बरी आहे.
हां, साईजही चांगली आहे.
हो हो, आणि kanda एक छान दिसतो जरा, कलर बी चांगला आहे.
हो, काय वाटतं आता इतर shetkari वेगवेगळी उत्पादने वापरत असतात त्याच्यामध्ये, किंवा आता तुम्ही बरेच वर्ष झालं वापरताय वेगवेगळी पिकांमध्ये, तर कृषी क्रांती किंवा fastresult यामुळे काय फरक तुम्हाला कांद्यामध्ये प्रामुख्याने दिसला?
कांद्याची पात चांगली होती यावर्षी, कलर बी चांगला आहे यावर्षी आणि माल म्हणजे वाढले थोडी, साईज पण चांगली आली आणि उत्पन्न जास्त येईल थोडं.
हां, उत्पन्न जास्त मिळालंय.
हो हो.
ok, काय सांगाल या मुलाखतीच्या माध्यमातून इतरही shetkari तुमची ही मुलाखत पाहत आहेत, त्या शेतकऱ्यांना Prachi Agroच्या या उत्पादनाबद्दल काय सांगाल?
shetkari मित्रांना मी सांगेल की एकदा एक वेळेस वापरून पाहायला काही हरकत नाही. मला जर चांगले आलेत, तुम्ही वापरून पहा.
ok, धन्यवाद साहेब, आपण आवर्जून वेळ काढलात आणि आपल्या कांद्याबद्दलचा अनुभव आमच्या सर्व shetkari बांधवांपर्यंत पोहोचवलात. Thank you.